अध्यक्ष महोदय, कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल आम्ही आमच्या चर्चेमध्ये बोलू. अध्यक्ष महोदय, माझा साधा प्रश्न आहे, हे राज्य शिवाजी महाराजांचं, हे राज्य संभाजी महाराजांचं, पण शिवाजी महाराजांचा उघड अपमान करणारा सोलापूरकर आणि उघड अपमान करणारा कोरटकर ह्याला हे राज्य सरकार संरक्षण देते की काय? कधी करणार अटक, कधी करणार त्यांच्यावर गुन्हे दाखल? का त्यांना सुरक्षित ठेवण्याचं काम हे सरकार करतंय? पुरवणी मागण्यांवर म्हणजे चर्चा गृह मंत्रालयावरच आहे ना.
सदस्यांनी त्याची मला वाटतं आपण जे ज्येष्ठ सदस्य आहात, पुरवणी मागण्यांवरती चर्चा करत असताना जी मूळ बाब आहे त्याच्यावरती चर्चा करता येते, अन्य विषयावरती चर्चा करता येत नाही अध्यक्ष महोदय.
तर
चला बोला.
अध्यक्ष महोदय, प्रश्न कुठल्या मी काय बोलतो ह्याच्यावर नाही, गांभीर्य आहे की नाही विषयाचं. एकीकडे शिवाजी महाराजांचं राज्य म्हणायचं, हे राज्य शिवाजी राजेंच्या आशीर्वादाने झालंय, आम्ही शिवाजी राजेंच्या आशीर्वादाने सत्तेवर आलोय, आणि महाराजांचा अपमान होत असताना आपल्यासारखे कदम, ते पण कोकणातले, आपण स्वस्त बसता. किंबहुना आपल्यातला असा तो कदम योगेश असा सूर्यासारखा तळपून बाहेर आला होता की सारा मीच जाऊन पकडतो, अशी कुठली ऍक्शनच होत नाही. असेच जर शिवाजी महाराजांचे अपमान होत राहिले आणि आपण असं स्वस्थ बसायला लागलो तर जगभरात आपली लाज जाईल. आपण ज्या जगामध्ये जाऊन सांगतो मी शिवाजी महाराजांच्या राज्यात नाही येतो, आपण काय जाऊन सांगणार की शिवाजी महाराजांचा अपमान होतो आणि आम्ही शांतपणाने ऐकतो? म्हणजे हात जोडून आपल्याला विनंती आहे, पक्षभिनिवेश बाजूला राहू द्या, मी कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या पंथाचा आहे, कुठल्या धर्माचा बाजूला राहू द्या, पण ज्या शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना बरोबर घेऊन या राज्याची स्थापना केली त्यांचा अपमान भले सोलापूरकरनी करू दे, कोरटकरनी करू दे, चला घाला त्यांना जेलच्या मागे. माझी फक्त एवढीच मागणी आहे.